क्रिया प्रतिक्रिया सर्व आलेला आहे. प्रतिक्रिया जेव्हा मी म्हणालो तेव्हा देशभर एस सी आणि एस टी या समूहामध्ये या निकालामुळं अस्वस्थता आहे आणि त्याची दोन कारणं आहेत. आजपर्यंत घटनात्मक आणि कायदेशीर दृष्ट्या वर्गीकरणाला पाठिंबा नव्हता, त्यामुळं वर्गीकरणाबाबतचा हा निर्णय पहिल्यांदाच आल्यामुळं देशभरातल्या एस सी एस टीमध्ये या निर्णयाबद्दल अस्वस्थता आहे. दुसरं, क्रिमिलेयरच्या बाबतीत चार जजेस, ज्यामध्ये प्रमुख जस्टिस गवई हे स्वतः दलित आहेत आणि इतर तीन जली जजेस यांनी शिफारस केलेली आहे. क्रिमिलेयर लावा हा निर्णय नाही, ही शिफारस आहे आणि त्याबाबत पार्लमेंटला विचार करून निर्णय घ्यायची शिफारस आहे. त्यामुळे लगेच काही क्रिमिलेयर येत नाही, परंतु अशा पद्धतीनं क्रिमिलेयरची सुद्धा शिफारस एवढ्या मोठ्या संख्येनं जजेसनी पहिल्यांदाच केलेली आहे. आणि या दोन बाबीमुळं एस सी आणि एस टी हे प्रचंड नाराज आहेत, त्यांच्या मनात असंतोष आहे, खेद आहे, दुःख आहे. आणि तेच खेद दुःख एकवीस तारखेला देशव्यापी स्तरावर, फक्त महाराष्ट्रातच नाही, फक्त पुण्यातच नाही, मुंबईतच नाही, कोल्हापुरातच नाही किंवा औरंगाबाद नाही किंवा नागपूर नाही, ते संपूर्ण देशभर एकवीस ऑगस्टला हा असंतोष बाहेर पडणार आहे. याला काही कुठल्या राजकीय पक्षाचं नेतृत्व नाही आहे.
बरोबर.
हा जो देशभरातील अनुसूचित जाती जमातीमधला एक पुरोगामी विचारसरणीचा वर्ग आहे, ज्याला आपण महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरी समुदाय म्हणतो किंवा विचारधारा म्हणतो, असा वर्ग आहे. त्याच्या नेतृत्वामध्येच हे देशव्यापी आयोजन आहे, त्याला कोणी नेता वगैरे असं नाही. आणि याचं स्वरूप जसं दोन हजार अठराला अॅट्रॉसिटी ॲक्टच्या विरोधात जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि त्यामुळे ते गुन्हे नोंदवणं मुश्किल झालं, सरकारी अधिकाऱ्यावरती कारवाई करणं मुश्किल करून तो ॲक्ट डिफ्यूज केला गेला, तेव्हा एक आंदोलन झालं होतं. मग त्याच्यामुळं सरकारला त्याच्यामध्ये दुरुस्त्या करून ते रिस्टोर करावं लागलं.
आता याच्यात दोन तीन बाबी आहेत की हा निकाल जरी कायदेशीर असला तरी याला जशी सामाजिक बाजू आहे तशी राजकीय बाजू आहे. राजकीय बाजू अशी आहे की वर्गीकरण हे पहिल्यांदाच होत आहे असं नाही. हे पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याहत्तर साली काँग्रेसचं सरकार असताना पंजाबमध्ये ज्ञानी झैलसिंग मुख्यमंत्र्यांनी राबवलं. त्याच्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हरियाणामध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार, त्यांनी हरियाणामध्ये वर्गीकरण केलं. त्याच्यानंतर चंद्रबाबू नायडू तेलुगू देसम म्हणजे त्यावेळेला युनायटेड आंध्र प्रदेश, तिथं त्यांनी वर्गीकरण अ ब क ड केलं, ते शेड्यूल कास्टचं, शेड्यूल ट्राईबचं नाही. त्याच्यानंतर हे लोण पसरलं दोन हजार नऊ साली तामिळनाडू राज्यामध्ये एक अरुंधतीयर नावाची शेड्यूल कास्टमधली एक जात आहे, त्याच्यासाठी तामिळनाडूतल्या एकूण अठरा टक्के एस सी कोट्यापैकी तीन टक्के कोटा त्यांच्यासाठी वेगळा काढून दिला. आणि त्याच्यानंतर मग पंजाबमध्ये मजहबी शीख आणि वाल्मिकी यांच्यासाठी एकूण आरक्षणातला अर्धा टक्का कोटा, अर्धा कोटा हा राखीव केला. त्यामुळं हा प्रश्न पहिल्यांदा पंजाब हायकोर्टात आणि नंतर supreme court त आला. त्यामुळं काँग्रेसच्या काळात हे सुरू झालं. आता हे आपमुळं प्रकरण supreme court त आलं, कारण हे चंदीगड हायकोर्टातून इकडे आलं. आता हा रिझल्ट एक तारखेचा आहे, पण याच्या अगोदर महाराष्ट्र सरकारनं अशी एक वर्गीकरण समिती नेमलेली आहे.
अच्छा.
केंद्र सरकारनं एक कॅबिनेट सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली एक वर्गीकरणासाठी कमिटी नेमलेली आहे. आदिवासीचं डिलिस्टिंग करण्याचं धोरण केंद्रातील सरकारचं आहे. ओबीसीचे चार तुकडे करण्यासाठी रोहिणी कमिशनच्या शिफारशी केंद्र सरकारकडे आहेत. आता मग ओबीसीचं वर्गीकरण, एस सीचं वर्गीकरण, एस टीचं वर्गीकरण, एस टीचं डिलिस्टिंग, मग हे सगळे प्रयोग काय एस सी एस टीवरतीच करायचे का? ई डब्ल्यू एसमध्ये काही वर्गीकरण होत नाही. जेव्हा ई डब्ल्यू एस हा वर्ग फार मोठा आहे आणि तोही काही एक जिन्सी वर्ग नाही, आणि या देशात एक जिन्सी जात किंवा वर्ग कोणता आहे?
हं.
ब्राह्मण समुदाय देखील एक जिन्सी नाही, होमोजेनियस नाही. मराठा देखील एक जिन्सी नाही, होमोजेनियस नाही. विदर्भात तुम्ही कुणबी समुदायात गेलात तर कुणब्याच्या तुम्हाला साडेबारा जाती आढळतात.
त्यामुळं या देशात होमोजिनियस कोण आहे? होमोजिनियस कुणीच नाही, पण होमोजिनियसच्या नावाखाली तुकडे पाडण्याचं कारस्थान मात्र एस सी एस टीचं, आणि त्याला जो खतपाणी या जजमेंटमुळे मिळालंय म्हणून तो supreme कोर्टाच्या विरोधात देखील ही खदखद आहे. दुसरा एक मुद्दा आहे की पन्नास टक्के आरक्षण आपण खुल्या वर्गासाठी ठेवलंय. आता आपल्याला माहीत आहे की बिहारमधल्या सिव्हिल सर्व्हिसेसच्या नोकऱ्या फक्त एक किंवा दोनच जात घेऊन जाते, ती काही ओपनमधल्या पन्नास टक्के वर्गाला मिळत नाही. केरळमध्ये नायर समुदायाची जेवढी सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये मेजॉरिटी आहे ते सगळ्या ओपन कॅटेगरीतल्या लोकांची नाही ना. त्यामुळं वर्गीकरण करण्याचा निर्णय हा रॅशनल का नाही, योग्य का नाही, सायंटिफिक बेस का नाही? तर तुम्ही हे सगळं इतर वर्गाला मात्र न लावता तिथं विशिष्ट वर्गाला तुम्ही चरण्यासाठी कुरण सोडता आणि एस सी एस टीचं कुठं घटनेच्या माध्यमातून, कुठं आरक्षणाच्या माध्यमातून जे काही आता एकत्रीकरणाची प्रक्रिया चालली होती, जातीच्या दरी ज्या काही मिटत चालल्या होत्या ते वाढवण्याचं कपट कारस्थान असा त्याचा उल्लेख करता येईल. दुसरी गोष्ट, supreme कोर्टाची या ठिकाणी एक मर्यादा स्पष्ट झाली. मी स्वतः कायद्याचा प्राध्यापक होतो, माझे कलीग supreme कोर्टात जज आहेत, आम्ही दोघंही शिकवायला होतो विद्यापीठात लॉला. त्यामुळं मर्यादा आहे. कोणती मर्यादा? आजपर्यंत जेव्हा आरक्षणाबाबतचा कुठलाही प्रकरण supreme कोर्टाकडे आलं तर supreme court आकडेवारी मागतं. पदोन्नती पाहिजे, आकडेवारी द्या. भरती करायची, आकडेवारी द्या. जे काय असेल ते आकडेवारी द्या. मंडल कमिशनला देखील आकडेवारी मागितली सगळ्याच ठिकाणी. मात्र या प्रकरणामध्ये बघा की वर्गीकरण करण्यासाठी ठोस आकडेवारी कुणीच मांडलेली नाही आणि supreme कोर्टासमोर नाही. पाचशे पासष्ट पानाचं निकालपत्र आहे. त्या पाचशे पासष्ट पानाच्या निकालपत्रात गवईंचंच निकालपत्र दोनशे ऐंशी पानाचं आहे, एक्क्याऐंशी पानाचं आहे. त्यामुळं एकशे अडतीस पानाचं प्रमुख न्यायमूर्तीचं निकालपत्र, शहाऐंशी पानाचं ज्या जस्टिस महिला त्रिवेदी आहेत त्यांचं हे सहा जजेसच्या विरोधातलं निकालपत्र. पण हे सगळ्या निकालपत्रात कुठंही आकडेवारी उपलब्ध नाही की सर्वोच्च न्यायालय हा निर्णय घेते ती अशी अशी आकडेवारी उपलब्ध आहे त्या आकडेवारीच्या आधारावर.
म्हणजे जर काही वर्गाचा किंवा जातीचा जर आक्षेप आहे किंवा आहे की आमच्या नोकऱ्या या जातींकडे गेल्या तर त्याची आकडेवारी कोर्टात यायला पाहिजे होती, तशी आकडेवारी नाही. इव्हन ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं तेव्हा देखील दहा टक्के कशाच्या आधारावर ठरलं त्याची आकडेवारी नव्हती. ई डब्ल्यू एस सादर करताना सुद्धा पार्लमेंटमध्ये ज्यांनी ई डब्ल्यू एस कोट्याला संमती दिली ते सगळे पक्ष जबाबदार आहे त्याला, कारण त्यावेळेला त्यांनी त्याची चौकशी केली नाही की ई डब्ल्यू एसला आर्थिक आधार आहे, म्हणजे एकूणच आपण आरक्षण धोरणाला आर्थिक आरक्षणाचं समर्थन करतोय हे अनेक मागासवर्गीय एम पीना सुद्धा समजलं नाही, पक्षांना समजलं नाही, नेत्यांना कळालं नाही. त्यामुळे ई डब्ल्यू एसमुळं क्रिमिलेयरचा किंवा आर्थिक निकषाचा जो घोडा सुसाट सुटलाय तो या जजमेंटमध्ये आलाय, गवईंच्या माध्यमातून आलाय. वास्तविकता गवई आणि तीन जजेसना आणण्याची गरज नव्हती, कारण हा प्रश्न सं-, सुप्रीम कोर्टासमोर नव्हताच. आता न्यायालयीन पद्धती, ज्याला ज्युडिशियल प्रोसेस म्हणतो आम्ही लॉमध्ये, त्याची एक पद्धत आहे. ज्युडिशियल प्रोसेसमध्ये जो विषय कोर्टाच्या समोर आहे त्याच्यावरती कोर्टानं वकिलातर्फे म्हणणं ऐकावं, निर्णय द्यावा, याला न्याय प्रक्रिया म्हणतात. जे प्रकरण तुमच्या समोरच नाही त्याच्यावरती तुम्ही निकाल देणं हे न्याय प्रक्रियेला धरून नाही. आणि म्हणून या निर्णयाच्या मध्ये काही अनेक मर्यादा आहेत. सगळ्यात मोठी मर्यादा काय आहे बघा, आणि जस्टिस बेला त्रिवेदी, आता ह्या काही आपण जाती वर्गाच्या भाषेत बोलतो त्या काही दलित वर्गाच्या नाहीत, पण त्या बेला त्रिवेदींनी ह्या सहा निकाल न्यायमूर्तीच्या विरोधात जो निकाल दिला त्यात त्यांनी असं म्हटलं की हे मोठ्या खंडपीठाकडे पाठवावं प्रकरण हे कोणी सांगितलं तर तीन जजेसच्या खंडपीठानं सांगितलं. आणि बेला त्रिवेदींनी असं म्हटलं की याच्यापूर्वीचा निर्णय चिन्नया प्रकरणात दोन हजार चारचा आहे आणि तो दोन हजार चार पासून आजपर्यंत लागू आहे. तो पाच न्यायमूर्तीचा निर्णय आहे. पाच न्यायमूर्तीचा निर्णय हा चुकीचा आहे असं तीन न्यायमूर्ती सांगू शकत नाहीत आणि म्हणून हे प्रकरणच मोठ्या खंडपीठाकडे जायला नको होतं असं बेला त्रिवेदी म्हणतात. म्हणून न्याय प्रक्रियेचा देखील उल्लंघन इथं झालंय. तात्पर्य काय की बी जे पीनं अगोदरच कमिटी नेमली केंद्रातल्या सरकारनं, मग सरकारचा अजेंडा पूर्ण करण्यासाठी जजमेंट आलं की काय अशी शंका घ्यायला भरपूर जागा आहे. आणि म्हणून या निर्णयानं सरकारच्या वर्गीकरणाच्या भूमिकेला पाठिंबा मिळतोय, त्याला बॅकअप होतंय, त्याला मान्यता मिळते. मग आता या बाबतीत अजून काँग्रेस पक्षानं तोंड उघडलं नव्हतं दोन दिवसापूर्वी, दोन दिवसापर्यंत.
पार्लमेंट चालू होती, राहुल गांधींनी तोंड उघडलं नाही, सोनिया गांधींनी तोंड उघडलं नाही, खरगेंनी उघडलं नव्हतं. ते आत्ता दोन तीन दिवसापासून सुरू झालं. काँग्रेस पक्ष गप्प, समाजवादी पार्टी गप्प, इतर सगळे पक्ष गप्प. चिराग पासवान जरी ते एन डी एमध्ये असली तरी त्यांनी त्याचा जाहीरपणे विरोध केला. यावरून दिसतंय काय, तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी दलित, आदिवासी, ओबीसी आणि मुसलमानांची मतं घेतली घटना बचाव आरक्षण नावाखाली, ते आज मात्र गप्प आहेत. संसदेमध्ये पण आणि संसदेच्या बाहेर पण. चीड आणणारी ही पण एक बाब आहे. नुसत्या जजमेंटच्या विरोधात हा आक्रोश नाही. ज्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरभरून मतं दिली, ज्या वर्गानं दिली, ज्या समुदायानं दिली, ते तीन नारे होते, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, आरक्षण बचाव. मग ज्यांनी मतदान केलं त्यांचं आरक्षण संपूर्ण धोक्यात येत असताना हे सगळे पक्ष गप्प आहेत, नेते गप्प आहेत. महाराष्ट्रात तर मराठा आरक्षणाच्या पलीकडं जाणत्या आणि अजाणत्या एकाही महाराष्ट्रातील नेत्याला या निकालबद्धाबद्दल टिप्पणी करावी असं गरज वाटत नाही, तो मोठा असो छोटा असो. म्हणून आम्ही आव्हान करतोय त्यांनी सुद्धा एकवीस तारखेला याच्यात सामील व्हावं, आपल्या भूमिका क्लिअर कराव्या. नाहीतर आतापर्यंत मराठाच मोर्चे निघतायत त्यांच्या घरावर, त्यांच्या कार्यक्रमावर. भविष्यात असं व्हायला नको की महाराष्ट्रात देखील एक दुसरा वर्ग आक्रमक होऊ शकतो आणि तो होऊ नये असं जर वाटत असेल तर जाणकार नेते आणि पक्ष जे काही स्वतःला समजतात त्यांनी याच्याबाबत संयमपूर्ण आणि कायदेशीर योग्य भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून एकवीस तारखेला हा संपूर्ण भारतभराचा हा नियोजन बंद बंद आहे. अत्यंत शांतता मार्गानं मला वाटतं पुण्यामध्ये doctor babasaheb ambedkar पुतळ्यासमोर तुम्ही सगळे पुण्यातले मंडळीसुद्धा धरणे प्रदर्शन करणार आहेत. यामध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, जाती वर्ग समुदायाच्या विविध संघटना या सगळ्या प्रक्रियेत देशभर सामील होणार आहेत. कारण मी म्हटलं की याच्या अनेक बाजू आहेत आणि त्यातली शेवटची बाजू सांगून मी या ठिकाणी थांबतो, आणि ती म्हणजे doctor babasaheb ambedkar आरक्षण देण्याचा हेतू की आरक्षण आणि घटनादत्त अधिकारासाठी तरी सगळे S C S T एकत्र होतील हा त्यांची अपेक्षा होती. ती त्यांनी चोपन्न साली राज्यसभेत बोलून दाखवली होती आणि घडतही होतं तसं. अनेक S C S T एकत्रित होत होते, ओबीसी एकत्रित होत होते. त्याला त्यांना पुन्हा विघटित करणं आणि पुन्हा त्यांना जातीच्या जोखडामध्ये बंद करण्याचं कपट कारस्थान या निर्णयातून सुद्धा ध्वनित होतंय. आणि त्याला सरकारचं बॅकिंग असेल तर मोदींनी शंभर खासदार भेटले त्यांचेच, बीजेपीचेच SC/ST खासदार भेटले आणि त्यांना सांगितलं असं काही होणार नाही, पण मी तुम्हाला कायदेशीर सांगतो, supreme कोर्टाचा निर्णय आहे तो राबवला जाईल, तो प्रत्येक देशातल्या हायकोर्टावर बंधनकारक असतो, हायकोर्ट राबवेल. त्यामुळं पार्लमेंटनं याच्यामध्ये इंटरफेअर केला पाहिजे. रिव्ह्यू पिटिशन कुणालाही करता येत नाही, जो त्यामध्ये पार्टी असतो त्यालाच रिव्ह्यू पिटिशन करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपण वेग या बाबतीत काही बोलू नये आणि तोही तीस दिवसाच्या आतच करायचा असतो, जो पार्टी नाही त्याला काही करता येत नाही. त्यामुळं संसदेनं हस्तक्षेप केला पाहिजे. ज्या इंडिया आघाडीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे त्यांनी त्याच्यात लीड भूमिका घेतली पाहिजे, कारण बीजेपीचा तर अजेंडा आहे वर्गीकरण आणि त्यामुळं संसदेचा हस्तक्षेप होणं गरजेचं आहे. जरी आम्हाला या वर्गीकरणाच्या विरोधात पुन्हा न्यायालयात जाता येईल, हा एक दरवाजा खुला आहे, तो supreme कोर्टानं ठेवला आहे की वर्गीकरण जर चुकीचं झालं तर आम्ही कोर्टात जाऊ, पण त्यामध्ये सरकार, नागरिक यांचा वेळ आणि पैसा आणि न्यायालयाचा वेळ हा बर्बाद करणं हा काही देशाच्या हितानं, सगळ्यांच्या हितानं काही शहाणपणाचा मार्ग नाही. आणि म्हणून त्वरित केंद्रातील बीजेपी सरकारनं जसं ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये तुरंत हस्तक्षेप करून कायदेशीर बदल केले, त्याच पद्धतीनं यांनी बदल करावे ही अपेक्षा आहे. करतील की नाही तो एक वेगळा मुद्दा, आणि या सगळ्या मुद्द्याला धरून मग एकवीस तारखेचा हा भारत बंद अत्यंत सनदशीर आणि शांततापूर्वक मार्गाने. पत्रकारांना काही विचारायचं असेल?